Sandhya Live.
स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. भव्य भजन स्पर्धा दोन हजार पंचवीस उद्या एकोणतीस आणि तीस जानेवारी रोजी संत सोपानदेव मंदिर सासवड येथे आयोजित करण्यात आली. सासवड सांस्कृतिक मंडळ आणि बोपगाव भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा होती. भजन मंडळांसाठी उत्तम संधी आणि आकर्षक बक्षिसे, भक्तिमय वातावरणाचा आनंद घ्या. नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. NarayanGav police ठाणे हद्दीतील गव्हाळी मळा येथे रात्री एक वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी तानाजी बबन भुजबळ वय बासष्ट यांच्या घराचा दरवाजा उचकटून घरात प्रवेश करून दोन महिलांच्या कानातील व गळ्यातील साडेतीन तोळे वजनाचे दागिने, कपाटातील रोख रक्कम पंचवीस हजार व तानाजी भुजबळ यांच्या खिशातील दोन हजार रुपये असा एकूण अडीच लाखांचा ऐवज लंपास करून चोरट्यांनी घराला बाहेर कडी लावून पसार झालेत. त्यानंतर चोरट्यांनी बाजूला असलेल्या ज्ञानेश्वर दत्तात्रय भुजबळ व अरुण बाबूराव घोडेकर यांचे बंद घर फोडून चोरीचा प्रयत्न केला. भुजबळ, घोडेकर यांनी आजूबाजूला फोन केल्यानंतर लोक जमा झाले. त्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती देऊन रात्री दीड वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व त्यांचे पथक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी चोरट्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु अंधार असल्याने चोरटे पळून गेले. सोमवारी सकाळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन घराभोवती जाळी तसेच सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे असे आवाहन त्यांनी केले.
तुम्हाला कसं चोर आल्याचं कळलं?
दरवाजा दरवाजा आतमध्ये जोरात आवाज आला ना, डायरेक्ट आतमध्ये आले म्हणून.
किती जण होते?
पंधरा जण होते.
किती?
पंधरा जण.
पंधरा जण होते?
हा, पंधरा जण.
कुठल्या भाषेत बोलत होते काय?
हा, पंधरा जण होते.
कुठल्या भाषेत बोलत होते?
नाही नाही भाषेत
मराठी, हिंदी?
नाही नाही, हिंदीमध्ये.
हिंदी मध्ये काय म्हणाले तुम्हाला?
हा. आम्हाला शांत राहा, उठायचं नाही. मी झोपलेलो होतो ना.
हिंदीत म्हणले?
हा, मी बसून आलो होतो. बायको इथं झोपून होती, ती उठली नाही. ती पोर दिसून होती.
घरामध्ये किती माणसं होती?
चाळीस माणसं. आता अं, सून, पोऱ्या आणि मी न बायको आणि दोन नातू आहेत आपले.
कोण कोण होतं? तुमचं काय पूर्ण नाव?
तानाजी बाबा.
काय काय चोरी गेलं?
मला ते एक अंगठी गेली, अं, मंगळसूत्र गेलं आणि अजून ते कानाचं काय म्हणते असं साखळी असेल त्या ते गेल्या आणि पुढे गेल्या.
एकूण किती तोळे?
तरी किती असेल तरी सात तोळे गेले.
सात तोळे.
हे सर्व गेलं, अंगठी बिंगठी सगळं.
अच्छा अच्छा. काय पैसे रोख वगैरे?
पंचवीस हजार.
पैसे रोख होते.
हा.
काय कोणाला मारहाण वगैरे?
नाही, माझं नाही.
मग तुम्ही पोलिसांना किती वाजता कळवलं?
लगेच दहा दहा पंधरा मिनिटांनी केलं.
पोलीस आले होते?
हा, पोलीस आले ना, प- प- आपला प- हे आला होता, सरपंच आला होता.
अजून कुठे कुठे चोरी झाली?
इथे झाली ना, इथे गेले पोलीस बघायला.
कोणाच्या घरी?
कुठे?
वाजवला, उघडायला लावला का काय तोडला?
तोडला त्यांनी डायरेक्ट.
डायरेक्ट तोडला. तसे आतमध्ये आले ते सगळेजण. एका माणसाजवळ दोघं जण उभे होते.
किती माणसं होती सगळे?
एका प्रत्येकाजवळ दोन माणसं उभे होते. एक जण हत्यार घेऊन आणि एक जण घ्यायला हे.
बाहेर किती होती म्हणजे दहा पंधरा जण होते.
पंधरा जण होते.
पंधरा जण.
पंधरा जण होते.
हिंदीत बोलत होते का मराठीत?
हिंदी हिंदी.
काय म्हणले तुम्हाला?
आम्हाला काय नाही, मी आरडत होती ना, बुड्डी आरडू ओरडू नको म्हणायची हिंदीमध्ये.
किती वेळ घरात होते?
तर वीस मिनिटं होते.
वीस मिनिट.
हां,
मग आता सगळे कपाट बिपाट सगळं कॅरेट बिरेट.
किती पैसे गेले रोख?
पंचवीस हजार.
जनतेला आम्ही आव्हान दिलं आहे की पोलिसाचं जी काही संख्या आहे ती मर्यादित आहे, एरिया खूप मोठा आहे. तर ग्राम सुरक्षा दल आम्ही प्रत्येक गावामध्ये स्थापन केलेलं आहे. ग्राम सुरक्षा दलाच्या मुलांनी पोलिसांना मदत केली पाहिजे. सर, जी काही घटना घडलेली याच्या बाबतीत आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि पुढील कारवाई करून आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याची तजवीज ठेवत आहोत. तर थोडंसं ग्रिल वगैरे बसवावं, कॅमेरे वगैरे बसवावे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.